कोंडाईबारी घाटात खैर लाकूड साठासह 22 लाखांचा मुद्देमाल वन विभागाने केला जप्त. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात राष्ट्रीय महामार्गावर उभा असलेल्या एका ट्रकमध्ये अवैध खैर जातीचा लाकूड साठा वन विभागाने जप्त केला आहे. साधारणतः 22 लाखांचा मुद्देमाल वन विभागाने जप्त केल्याने लाकूड तस्करांचे धाबे दणाणले आहे. वन विभागाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार विसरवाडी ते कोंडाईबारी राष्ट्रीय महामार्गावर वन विभागाचे अधिकारी पेट्रोलिंग करीत असताना महामार्गावरील हॉटेल आंध्रा पंजाबजवळ संशयित वाहन क्रमांक DD 01 V 9793 उभे असताना दिसून आले. ट्रकची चौकशी केली असता ट्रकमध्ये खैर प्रजातीचे विनासाली विनापासी लाकूड आढळून आले. वाहन चालक यांना लाकूड वाहतूक निर्गत परवानाबाबत विचारले असता कोणताही वाहतूक परवाना मिळून न आल्याने वाहन चौकशीसाठी जप्त करून शासकीय विक्री आगार नवापूर येथे जमा करून वनपाल खांडबारा यांनी गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत वन विभागाला खैर लाकडाचे 1400 नग आढळून आले. त्याची मोजणी केली असता 10.572 घनमीटर एवढी नोंद करण्यात आली. साधारण या खैर जातीच्या लाकडाची किंमत 2,09,572 रुपये असून जप्त केलेले वाहन अंदाजे 20 लाख रुपये असा एकूण 22,09,572 रुपयांचा मुद्देमाल वन विभागाने जप्त केला आहे. या दरम्यान वाहन चालक मोहम्मद आयुब खां मोहम्मद निजामुद्दीन खान याला अटक केली असून त्याला न्यायालयात हजर केले. सदर कारवाई वनसंरक्षक श्रीमती नीनू सोमराज, उपवनसंरक्षक संतोष सस्ते, RR Sadgir, one उपविभागीय अधिकारी धनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर वनक्षेत्रपाल स्नेहल अवसरमल, चिंचपाडा वनक्षेत्रपाल मंगेश चौधरी यांच्या पथकाने केली. वनपाल खांडबारा पुढील तपास करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.